स्वामी भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीच्या त्या पवित्र रात्री असं काय अर्पण करावं की आपली मनोकामना फक्त ऐकलीच जाणार नाही तर पूर्ण देखील होणार आहे. स्वामी म्हणतात, देवाला वस्तूंची गरज नसते, पण भक्तीची प्रामाणिकता देवाला बांधून ठेवते. महाशिवरात्रीचं गूढ आणि शिवतत्व. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी ही फक्त तिथी नाही, ही ऊर्जा आहे. ही शिवतत्व जागृत होण्याची वेळ आहे. असं मानलं जातं की वर्षभर भगवान शिव समाधीस्थ असतात, पण महाशिवरात्रीच्या दिवशी ते समाधीतून जागृत होऊन भक्तांच्या हाकेला प्रतिसाद देतात. त्या दिवशी शिवतत्व पृथ्वीवर प्रचंड प्रमाणामध्ये सक्रिय असतं. म्हणूनच अगदी साधी उपासना केली तरी असं म्हटलं जातं, त्या उपासनेचं फळ शंभर पटीनं मिळतं. तुम्ही कधी विचार केला आहे का की ही रात्र इतकी महत्वाची आहे का आहे? कारण ही रात्र आहे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची. चार प्रहारांची महती. महाशिवरात्रीला चार प्रहर पूजा केली जाते. संध्याकाळी सहा ते नऊ, नऊ ते बारा, बारा ते तीन आणि तीन ते पहाटे सहा पर्यंत. प्रत्येक प्रहर म्हणजे वेगळी ऊर्जा. सगळ्यांना पूर्ण रात्र बसणं शक्य नसतं, पण जरी प्रत्येक प्रहरात पंधरा मिनिटं जरी शांतपणे बसलात, ओम नमः शिवाय म्हटलात तरी ती सेवा स्वीकारली जाते. आणि जर शक्य नसेल तर घरच्या शिवपिंडीवर अखंड जलाभिषेक, पाणी साठलं की काढायचं, पुन्हा अर्पण करायचं. तो जलाभिषेक म्हणजे त्या मनातील अशुद्धता वाहून जाणं. मध्यरात्रीचा दिव्य मुहूर्त. मध्यरात्र म्हणजे बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत हा काळ अत्यंत शक्तिशाली मानला जातो. या काळात केलेली प्रार्थना सरळ शिवतत्वाशी जोडली जाते. रुद्राभिषेक असो, फक्त एक लोटा पाणी असो किंवा फक्त शांत मंत्रजप असो, फळ निश्चितच मिळतं. स्वामी भक्तांनो, महाशिवरात्री म्हणजे फक्त पूजा नाही, तो एक आध्यात्मिक प्रयोग आहे. आपण जे काही शिवपिंडीवर अर्पण करतो ते फक्त पदार्थ नसतात, ते आपल्या भावनांचे प्रतीक असतात. स्वामी म्हणतात, अर्पण वस्तूचं नसतं, अर्पण हे अहंकाराचं असतं. आज आपण एक एक करून समजून घेऊया कोणत्या अडचणीसाठी काय अर्पण करायचं आणि त्यामागचा खरा अर्थ काय आहे. पहिलं, जलाभिषेक, मनशांतीचा दरवाजा. सर्वात सोपा, सर्वात प्रभावी उपाय म्हणजे जलाभिषेक. फक्त एक लोटा थंड पाणी, हो थंडच, गरम नाही, कोमट नाही, कारण शिव म्हणजे शांतता, शिव म्हणजे थंडावा. जेव्हा तुम्ही शिवपिंडीवर थंड पाणी अर्पण करता तेव्हा तुम्ही मनातील ताप, ताण, चिडचिड हे सर्व वाहून देता. आजकाल सगळ्यांकडे औषधं आहेत, पण मनशांतीची गोळी कुठे आहे? ती मिळते ओम नमः शिवाय या मंत्रामध्ये. एक लोटा पाणी आणि एकशे आठ वेळा मंत्र जप. मन हलकं होतं, विचार शांत होतात. दुसरं, कच्चं दूध, दीर्घायुष्य आणि आरोग्य. समुद्र मंथनाची कथा तुम्हाला माहितीच आहे. विष बाहेर आलं, सगळे घाबरले. तेव्हा महादेवांनी ते विष आपल्या कंठामध्ये धारण केलं, म्हणून त्यांना नीलकंठ असं देखील म्हणतात. त्या विषाच्या ज्वाळा शांत करण्यासाठी थंड दूध अर्पण करण्यात आलं. म्हणून आजही शिवाला कच्चं म्हणजेच न उकळलेलं दूध अर्पण केलं जातं. हे दूध म्हणजे शुद्धता. असं मानलं जातं की कच्चं दूध अर्पण केल्याने आयुष्य वाढतं, शरीर निरोगी राहतं. पण लक्षात ठेवा, भाव शुद्ध असावा. तिसरं, मध, नात्यांमध्ये गोडवा. घरात रुसवे फुगवे आहेत का? नवरा बोलत नाही, मुलं दूर गेली, आई वडिलांशी ताण आहे, तर महाशिवरात्रीला फक्त एक चमचा मध अर्पण करा. मध म्हणजे गोडवा आणि शिव म्हणजे संहारक. ते अहंकाराचा संहार करतात. मधाचा अभिषेक करताना मनामध्ये प्रार्थना करा, देवा आमच्या नात्यामध्ये गोडवा येऊ दे. स्वामी म्हणतात, जिथे गोडवा असतो तिथे देव स्वतः वास करतात. उसाचा रस लक्ष्मी प्राप्तीसाठी. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जणी उसाचा रस घेऊन जातात. का? कारण ऊस म्हणजे परिश्रमाचं प्रतीक. गोडवा मिळण्यासाठी उसाला चिरडलं जातं. जीवनात देखील कष्ट केल्यावरच गोड फळं मिळतात असं मानलं जातं. या दिवशी उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने अष्टलक्ष्मीची कृपा मिळते. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, लक्ष्मी म्हणजे आरोग्य, आनंद, समाधान, संतती, यश हे सगळं लक्ष्मीचेच रूप आहेत. पाचवं, काळे तीळ, पितृदोष शांत होतो. भगवान शिवांना पितृदेव देखील मानलं जातं. जर घरात वारंवार अडथळे येत असतील, कामं पूर्ण होत नसतील, तर पितृशांतीसाठी काळे तीळ अर्पण करतात. थोडेसे काळे तीळ पाण्यात टाका आणि मंत्र म्हणत अभिषेक करा. हे फक्त उपाय नाहीत, ही कृतज्ञता आहे. देवा आमच्या पितरांना सद्गती दे. भक्तांनो, आतापर्यंत आपण पाणी, दूध, मध, उसाचा रस, काळे तीळ याबद्दल जाणून घेतलं, पण अजून काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी शिल्लक आहेत, त्या आता आपण पाहूयात. आता आहे दह्याचा अभिषेक, यश आणि स्थैर्य. दही म्हणजे स्थिरता. दूध प्रवाही असतं, पण दही स्थिर असतं, स्थिर होतं. म्हणून दह्याचा अभिषेक यश आणि स्थैर्यासाठी केला जातो. जीवनात मेहनत करतो पण यश हातातून निसटतं. अशा वेळी महाशिवरात्रीच्या दिवशी थोडंसं दही स्टीलच्या भांड्यात घ्या आणि मंत्रजपासह अर्पण करा. लक्षात ठेवा, तांब्याच्या भांड्यात दही ठेवू नका. मनात एकच प्रार्थना करा, देवा माझ्या कष्टांना स्थैर्य दे, यश दे. सातवं, मसूर डाळ. कर्जमुक्ती आणि अडचणींचा नाश होण्यासाठी. कर्ज ही फक्त पैशांची गोष्ट नसते. कधी उपकाराचं कर्ज, कधी अपेक्षांचं कर्ज, कधी परिस्थितीचं ओझं. महाशिवरात्रीला थोडं मसूर डाळ अर्पण करून प्रार्थना केली जाते, देवा माझ्या जीवनातील ओझं हलकं करा. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त उपाय करून चालत नाही, प्रामाणिक परिश्रम देखील तितकेच महत्वाचे आहेत. स्वामी म्हणतात, कर्म केल्याशिवाय कृपा टिकत नाही. आठवं, चंदन. मनोकामना पूर्तीसाठी. चंदन म्हणजे शीतलता, सुगंध. जेव्हा चंदन पाण्यात मिसळून शिवपिंडीवर अर्पण केलं जातं तेव्हा मनातील अस्वस्थता कमी होते. जर एखादं काम अडलेलं असेल, मार्ग दिसत नसेल, शत्रू त्रास देत असतील तर शांत मनाने चंदनाचा अभिषेक करा. मनातल्या मनात बोला, मनी भाव देवा मला पाव. नववं, बेलपत्र. सर्वात प्रिय अर्पण. शिवाला सर्वात प्रिय काय आहे माहित आहे? ते म्हणजे बेलपत्र. तीन पानं, सृष्टी, स्थिती आणि लय याचं प्रतीक किंवा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक. जर एकशे आठ बेलपत्र अर्पण करता आले तर अतिशय उत्तम. जर नाही जमलं तर एकच बेलपत्र, पण पूर्ण श्रद्धेने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता पहा, जागरण का करायचं? महाशिवरात्री म्हणजे शिवांची रात्र. या रात्री जागरण करणं म्हणजे आपल्या अंतर्मनाला जाग करणं. झोप म्हणजे अज्ञान, जागरण म्हणजे जागृती. ज्यांना पूर्ण रात्र जमणार नाही तेवढं शक्य होईल तेवढं जागरण करा. भजन करा, मंत्र जप करा किंवा शांत बसा. पण भक्तांनो, शिवाला महागड्या वस्तूंची गरज नसते. त्यांना पाहिजे असतं शुद्ध मन. तुम्ही पाणी अर्पण करा, दूध अर्पण करा किंवा फक्त अश्रू अर्पण करा. जर मनापासून हाक मारली तर शिव नक्की ऐकतात. या महाशिवरात्रीला आपण सगळे एकत्र प्रार्थना करूया, देवा आमच्या घरातील दुःख दूर करा, मनातील भीती दूर करा, नाती सांभाळून घ्या आणि आरोग्य प्रदान करा आणि योग्य मार्ग दाखवा. जर तुम्हाला हा स्वामीमय प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये एकदा नक्की लिहा हर हर महादेव. पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिमय विषयासह. तोपर्यंत भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.